Aai Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे हिरव्या मिरचीची. ही हिरवी मिरची आंबट, तिखट, गोड अशी आहे. तर इथे बघा कोवळ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे मिरच्या 100 ते 150 ग्राम आहेत, स्वच्छ धुतलेल्या आहेत 1 ते 2 पाण्याने आणि त्यांना कट करून घेतलेले आहे. कट करायचं, बी काढायचं असलं तर कारा, नाही काढला तरी पण चालेल. आणि अशा छोट्या छोट्या मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे गॅसवर तवा ठेवलेला आहे, तिथे 1 चमचा तेल टाकायचं तव्यामध्ये. इथे मिरच्या टाकून घ्यायच्या. इथे छान असं तेल फ्राय झालं पाहिजे आणि तेलावर छान अशा फ्राय करून घ्यायच्या मिरच्या आणि या खूप लवकर होतात. आणि 1-2 मिनिटं आहे ना ढाकून ठेवायचे. इथे 10 मिनिटं झालेली आहेत बघा, छान अशा मिरच्या तेलावर फ्राय झालेल्या आहेत आणि सॉफ्ट पण झालेल्या आहेत. तर इथे चवीनुसार मीठ टाकायचा. इथे हे जिरं आहे, कच्चं जिरं नाही, हे भाजून घेतलेले आहे आणि मिक्सरला पिसून घेतलेलं आहे. तुम्हाला जिऱ्याची पावडर पण भेटणार. आणि इथं आमचूर पावडर आहे अर्धी चमचा. नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने बनवा, टेस्ट एक नंबर लागतो आणि नेहमीच तुम्ही ट्राय करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलवर भरपूर अशा मिरचीच्या रेसिपी आहेत. आणि ह्या मिरच्या आहेत ना आता थंडीच्या दिवसात खायला बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी याच्याबरोबर एक नंबर. आणि थंडीच्या दिवसात टेस्ट लागत नाही तोंडाला जेवणाचा, तर अशा मिरच्या भाजून चटपटीत असे काहीतरी प्लेटच्या साईड डिश पाहिजे, तर अशा डिशेस बनवा तुम्ही. इथे गुल घेतलेला आहे, किसून घेतलेला आहे, 1-2 चमचा गुल आहे. गॅस बंद करायचा गुल टाकताना, कारण गुल आहे ना विरघळून जातो. कोणता पण गुल घ्या, लाल घ्या, काला घ्या.
इथे बघा कसा गोल विरघळतो. इथे गॅस बंद केलेला आहे पूर्णपणे, पण तवा गरम आहे ना, त्याच्यामुळे ह्या गूळ विरघळून जातो आणि जास्त वेळ लागत नाही. 10 मिनिटात ह्या रेसिपी अशा होतात आणि मग चविष्ट जेवण पण छान टेस्टला लागतो आणि भाकरी एक नंबर याच्याबरोबर लागते. तर इथे बघा गुलातली मिरची झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.